इकडे शीर्षासन चालले. 6लाच आले होते अंधार असताना. 2 ते 4 दिवस झाले मी जॉईन केले. सुरुवात माझी चालली, चांगली तर चालली. फेस मसाज चालले सगळ्यांचं. 8:30 वाजलेत, नक्षत्रामधून आलोय योगा वगैरेला. मी योगाला जाते आणि हे व्यायामाला जातात. तर हलवा राहिला होता 4-5 दिवसापासून तसंच. ते म्हणले, मी गरम करतो, तोपर्यंत तो स्वयंपाकाची तयारी कर. मी त्याने पीठ मळून दिलं, इकडं वाटाणा सोलला, इकडं भाजीचा मटेरियल केला आहे. आता नाश्ता वगैरे थोडा करणार आहे फ्रूटचा आणि लागणार आहे आपापल्या कामामध्ये. नंतर मुलांच्या स्कूलचं बघायचं. हे दोघं काय करतायत? हे दोघं काय करतात? ह्या दोघांनी पाढे लावले टीव्हीला. आहे वायफाय, तर वायफायचा फायदा करून घ्या म्हटलं. पाढे तुम्ही असं शिकू शकता, नाही का? तर आता या दोघांची पाढ्यांची तयारी चालली. अनुशू, तुझा कितीपर्यंत पाढा पाठ आहे? चारू, तुझा? बरं, चला, पाढे वगैरे पाठ करा आणि वरती जाऊन आंघोळ वगैरे करून 5 मिनिटात खाली आला पाहिजे फास्टमध्ये. इकडं बघा, इकडं आला यथार्थ आणि इकडं आहे टुकटुक. तर ह्या दोघांची मारामारीची वडाचडी लागली. इकडून एक कंगवेनी मारतोय आम्हाला आणि हा हा कशाने मारतोय? बाहुलीचे पार्ट पार्ट करतोय. अरे वा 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 वा! तुला मारायला कोणी सांगितलं? मम्मा म्हणले का मार दीदीला? इकडं बघा, ही येड कसं लोळले येड याने. आयु, इकडं बघा रे, यथार्थ रट्ट आम्हाला. ह्याचं बघितलं अगोदर त्याने की हा सगळ्यांना मारतोय, मग त्याने पण सुरुवात केली सगळ्यांना झोडायची. बघा बघी, तिकडं लपून बसले चार अंशू यथार्थच्या भीतीने आणि ह्या टुकटुकच्या भीतीने. त्याला म्हणलं काकाला लागलं, काकाकडे बघतो, कुठं लपायला लागलं. बघा कुठं लपून बसलाय. काकाला मारलं काकाला. यथार्थने कुणाला मारलं? काकाला. अयो, आता काका मारतात.
आता काय खरं नाही.
अरे बापरे.